आज आपण गंमत करायची आहे. आपण काही अक्षरं शिकलो आहे की नाही? फळ्यावर दिसत आहेत ना तुम्हाला?
दिसतात.
कोणकोणती अक्षरं शिकलो आपण सांगा?
क, म, अ, ल.
आ आणि ल. ल. आता रांगोळी काढायला आवडते की नाही तुम्हाला?
आवडते.
आता आज आपण अक्षरांची रांगोळी काढायची आहे. काय करायचंय?
अक्षरांची रांगोळी.
इथं समोर रांगोळी दिसते की नाही तुम्हाला?
दिसते.
लाल, हिरवी, केशरी, पांढरी, अशा वेगवेगळ्या रंगांची रांगोळी तुम्हाला समोर दिसते. आता आपण काय करायचंय, या रांगोळीमध्ये जी अक्षर आपण शिकलो आहोत ती काढायची. मग कशी काढायची? एक अक्षर मी तुम्हाला काढून दाखवते आणि त्यानंतर तुम्ही काढायचे. बघा, आता तुम्ही ओळखायचं मी काय काढलंय ते. कोणतं अक्षर आहे हे?
क.
Very good. आता ह्या पद्धतीनं तुम्ही काढायचे. काढाल ना? आता हे मी परत हे करते. हा, चला, पहिलं कोण येणार?
मी.
हा, स्वरा, चल तू काढ. यामध्ये क काढ. बघा, नीट लक्ष द्या, ती बरोबर काढते का बघा. व्हेरी गुड, छान, मस्त. बघा काय रे?
क.
छान छान छान. आता पुढचं अक्षर ऋतुजा काढेल. ऋतुजा, हा, यामध्ये आता तू म काढ. कोणतं अक्षर आहे बाळांनो हे?
म.
शाबास. आता त्यामध्ये अर्णव पुढचं अक्षर आ काढ. आ. शाबास. काय रे हे?
आ.
राजवर्धन, तू आता पुढचं अक्षर काढलं.
ल.
छान. बघा, कोणकोणते अक्षर काढली? हे काय आहे?
क.
हे काय आहे?
म.
ते काय आहे?
अ.
आ. आणि ते काय आहे?
ल.
व्हेरी गुड, शाबास.
मॅडम, मी.